आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. पहलगाम हल्ल्याचा सर्वात धक्कादायक व्हिडिओ हा समोर आलेला आहे. पर्यटकाच्या मोबाईलमध्ये धक्कादायक व्हिडिओ हा टिपला गेलाय. पर्यटकांना गोळ्या झाडतानाचा व्हिडिओ हा पर्यटकाच्या मोबाईलमध्ये कैद झालाय. तर पर्यटकाच्या मोबाईलमध्ये हा धक्कादायक व्हिडिओ कैद झालेला आहे. यामध्ये पर्यटकांना गोळ्या झाडतानाचा व्हिडिओ हा मोबाईलमध्ये कैद झालाय. तर हा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. पहलगाम येथे हल्ला झाला होता, 26 पर्यटकांचा मृत्यू झाला होता आणि या ठिकाणचा ज्यावेळेस हा हल्ला झाला त्यावेळचा व्हिडिओ हा समोर आलेला आहे. पर्यटकाच्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ कैद झालेला आहे आणि हा धक्कादायक व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये गोळीबार होतानाची दृश्य आहेत, सोबतच धावपळ करतानाची सुद्धा दृश्य समोर येत आहेत. पर्यटक हे धावत असतानाची दृश्य आणि गोळीबार होतानाची दृश्य या व्हिडिओत कैद झाली आहेत. तर या पहलगाम हल्ल्याचा हा नवा व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय मागे गोळीबार होतानाची दृश्य समोर येत आहेत. गोळीबार होतानाचा आवाज सुद्धा समोर येतोय. तर काही पर्यटक हे धावपळ करत असतानाची दृश्य सुद्धा या व्हिडिओमध्ये टिपली गेलेली आहेत. सर्वात धक्कादायक असा हा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये आपण मागे पाहतोय याच ठिकाणी हा गोळीबार झाला होता. यामध्ये 26 पर्यटकांचा मृत्यू झाला होता. याच पहलगाम येथील मैदानावरती गोळीबार झाला होता आणि ही दृश्य आपण पाहतोय. मागे पर्यटक हे धावत असतानाची दृश्य आहेत. गोळीबाराचा आवाज सुद्धा समोर येतोय, ऐकायला येतोय. तर ही दृश्य आहेत पहलगाम येथील ज्यावेळेस हा हल्ला झाला त्यावेळची ही लाईव्ह दृश्य आहेत. एक पर्यटक मोबाईलमध्ये शूट करतानाचा हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये इथल्या गोळीबाराची संपूर्ण लाईव्ह दृश्य ही चित्रित झाली आहेत. सर्वात धक्कादायक असा हा व्हिडिओ समोर आलाय. दहशतवाद्यांनी गोळीबार करत असतानाचा संपूर्ण प्रकार या व्हिडिओमध्ये कैद झालाय. यामध्ये आपण मागे पाहतोय गोळीबार होतानाचा आवाज ऐकायला येतोय, सोबतच काही पर्यटक हे धावत असतानाचा व्हिडिओ सुद्धा समोर येतोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी, विशेष प्रतिनिधी जुनेद मुख्तार आपल्यासोबत जोडलेत. जुनेद, एक नया वीडियो सामने आया है और इसमें सब दिख रहा है, जो लाइव गोलीबार हो रहा था वो सब इस वीडियो में चित्रित हुआ है.
देखिए, बायसरन अटैक जहां 22 अप्रैल को हुआ, उसमें 22 सैलानियों की मौत जहां वाक़ हुई, उसके चलते जो है उसके बाद ही काफी ज्यादा वीडियो जो है वो वायरल हो गए हैं और आज भी एक वीडियो जो है वो वायरल हो गया है, जिस वीडियो में जो है गोलीबारी की आवाज जो है वो सुनाई दे रही है, जिसमें जो है टूरिस्ट जो है वो भाग रहे हैं वो उस वीडियो में। अगर बात करेंगे पिछले कुछ दिनों से लगातार जो है वीडियो वायरल हो रहे हैं और इसमें जो जांच है वो लगातार जारी है। जी।
जुनेद, धन्यवाद. तर हा व्हिडिओ आपण पाहतोय, पहलगाम येथील हा व्हिडिओ आहे. धक्कादायक दृश्य समोर आलेली आहेत. ज्यावेळेस हा गोळीबार झाला त्यावेळची संपूर्ण दृश्य या व्हिडिओत कैद झाली आहेत. ज्यावेळेस गोळीबार झाला त्या गोळीबाराचा आवाज सुद्धा या व्हिडिओमध्ये ऐकायला येतोय. तर मागे पर्यटक धावत असतानाची व्हिडिओ सुद्धा बघायला मिळत आहेत. ज्यावेळेस गोळीबार झाला त्यावेळेस पर्यटक घाबरले होते आणि भीतीनं हे सर्व पर्यटक धावत असतानाची संपूर्ण व्हिडिओ या मध्ये चित्रित झालेला आहे. एका पर्यटकावर गोळीबार होतानाचा प्रकार सुद्धा, दृश्य सुद्धा आपण पाहतोय. तर पहलगाम येथील हा व्हिडिओ आहे. ज्यावेळेस गोळीबार झाला त्यातील सर्व लाईव्ह दृश्य या व्हिडिओमध्ये बघायला मिळत आहेत.